नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर Dattatray Gawade, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आत्ता आपल्या भागात जर बघितलं महाराष्ट्रामध्ये तर सगळीकडे हरभऱ्याची पेरणी होऊन गेलेली आहे. काही शेतकऱ्यांचा हरभरा वीस दिवसाचा, पंचवीस दिवसाचा, एक महिन्याचा, चाळीस दिवसाचा आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे सुद्धा फोन आम्हाला येत आहेत की हरभऱ्यामध्ये वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं जर आपल्याकडे बघितलं तर आपण हे आता बघू शकतो, आपण एका हरभऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि त्या शेतामध्ये हरभऱ्याच्या आपण जर बघितलं तिथं मर रोगाचा जो प्रादुर्भाव आहे हा मोठ्या प्रमाणात येतो. हरभऱ्यामध्ये जर बघितलं तर जमिनीतून येणारे जे रोग आहेत त्याच्यामध्ये जर बघितला तर मर एक, क्लेरोशियम रूट रॉट एक, त्यानंतर जर बघितलं तर ड्राय रूट रॉट एक, असे एक तीन चार प्रकारचे रोग ह्याच्यामध्ये येत असतात. तर आता ह्याच्यामध्ये बघताना आपण इथं ही क्लेरोशियम रूट रॉटची बुरशी इथं दिसत आहे. ही पांढरी जी बुरशी आहे ना ती क्लेरोशियम रूट रॉटची आहे. आणि हे पूर्ण मुळ्या जे हे झालेले आहेत ह्या पूर्ण आपल्याला फ्युजेरियम विल्ट जो आहे तर त्याचा आपल्याला ह्याच्यात प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय. तर आपण ह्याच्यामध्ये जर बघितलं, असं जर आपण हरभरा असा चिरला तर आतमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये असे ह्याचे जे झायलम फोलम आहेत ह्या पूर्ण ब्लॅकिश ब्राउनिश कलरच्या झालेल्या दिसतात. आणि ह्या रूट बरोबर जे आहे ह्या रूटला हा क्लेरोशियम रूट रॉटचा प्रादुर्भाव झालेला दिसतो. इथं पांढरी बुरशी आपल्याला क्लिअर कट दिसत ह्याच्यामध्ये. आणि हे सगळे जे रोग आहेत हे जमिनीतून येणारे हे कॉम्प्लेक्स रोग आहेत, म्हणजे एकाच वेळेस ह्या दोन तीन रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि मग ह्याच्यामध्ये आपण बघतात की प्रथमतः आपल्याला शेतकरी बंधूंना ह्याची लक्षणं एक लक्षात आली पाहिजे. तर ही झाड उपटल्याच्या नंतर आपल्याला हे लक्षणं दिसतात. पण ज्यावेळेस शेत आपलं शेत म्हणजे पेरलेलं असतं तर तिथं सुरुवातीला तुम्हाला एक पाच ते सात पाच सात झाडं एक करी आपल्याला सुरुवातीला असे पानं पिवळे पडलेले, त्यानंतर पानं सुकलेले, एखादी फांदी सुकलेली किंवा हे पानं वाळलेले आणि असे आपल्याला पहिल्यांदा एकदम सुरुवातीला सिम्पटम दिसतात. आणि टप्प्याटप्प्याने परत काय होतं की ह्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसल्याच्या नंतर हे रोगाचा प्रादुर्भाव झाला की पूर्ण झाड खाली वाळत जातं, सुकत जातं. इथं आपण बघता की ह्या शेतामध्ये आपल्याला हे एक झाड इथं दिसलेलं आहे. आणि ह्याच बरोबर जर बघितलं तर आपल्याकडे वेगवेगळ्या जर हरभऱ्याच्या जाती असतात, ह्याच्यातल्या काही जाती जर बघितल्यात ह्या म्हणजे रजिस्टन्स असतात किंवा त्याला प्रतिकार करण्याची जी क्षमता आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये दिसते. तर अशा ह्या आपल्याला जर बघितलं तर ह्याचे पहिल्यांदा शेतकरी बंधूंना लक्षणं करा दिसतात. आपण हे ह्याच्यातलं दुसरं एक झाड बघणारच आहोत की मी तुम्हाला जसं पहिल्यांदा सांगितलं की पहिल्यांदा प्रथमतः एक असं पान वाळलेलं दिसतं आपल्याला, हे सुकलेलं पान असं दिसते, तर हे एक फांदी सुकलेलं दिसते आणि मग कालांतराने हे पूर्ण झाड सुद्धा आपल्याला झालेलं दिसतं. म्हणजे हे प्रथमतः आपल्याला लक्षात येतं. आणि मग कालांतराने जर बघितलं तर हे झाड जे आहे हे असं सुकलेलं झाड जर दिसलं तर सुरुवातीला त्याच्यानंतर हे सिम्पटम्स दिसतात असे, ह्याच्यामध्ये हे झायलम फोलम हे आपल्याला दिसतात. आणि काही काळानंतर झाड हे अशा पद्धतीने तुम्हाला इथं दिसून येतं की पूर्ण हे वाळून गेलेलं झाड आहे, म्हणजे पूर्ण झाडाचं म्हणजे वा वाळलेलं आहे. हे उपटून जर बघितलं तर ह्याला तुम्हाला कुठेही मुळी दिसणार नाही, काही नाही, पूर्ण वा वाळलेली दिसते. आणि मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपण हे ह्याच्यात जर खोललं असं हे ह्याचं तर पूर्ण ह्याच्यामधले झायलम फोलम आणि पूर्ण मुळ्या सडलेल्या दिसतात आपल्याला ह्याच्यामध्ये. ह्या काही दिसतं बघा इथं ह्याच्यामध्ये, तर हे पूर्ण अशा पद्धतीने ह्याचं वाळलेलं आणि सुकलेलं दिसतं. तर हे ह्याच्यासाठी आपल्याला प्रथमतः बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण बियाणं पेरतो ते, आणि बीज प्रक्रियामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस ह्या जैविक बुरशी झाल्या, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये रायझोबियमचं सुद्धा आपण बीज प्रक्रिया करू शकतो. तर ह्याच्यानंतर आपल्याला जर बघितलं तर रासायनिकमध्ये कार्बनडायझिम पावडर आहे, कार्बनडायझिम प्लस थायरम आहे किंवा टोबिकॉनॅझोल आहे प्लस झायरम आहे, त्याचबरोबर टोमिको टोबिकॉनॅझोल सेपरेट सुद्धा ह्याच्यामध्ये बीज प्रक्रियासाठी करता येतं. तर ह्या बीज प्रक्रिया आपण करू शकतो. तर आणि समजा आता जर ह्या स्टेजला तुमचा हरभरा असेल तर त्यावेळेस आपल्याला प्रथमतः काय ह्याच्यामध्ये उपाययोजना करायच्या, आणि मग ह्या उपाययोजना जर आपण बघ करायच्या म्हणलं तर ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला असताना ट्रायकोडर्मा ही जी जैविक बुरशी आहे ही आपल्याला आळवणीमध्ये द्यायची. जर कुणाचा ड्रिपवर जर हरभरा असला तर तुम्ही ड्रिपमधून सुद्धा ट्रायकोडर्माची जैविक बुरशी सोडू शकतात, किंवा आळवणीमध्ये आपण साधारणपणे दहा एम एल प्रति लिटर पाणी घ्यायची आणि ती आपल्याला ती आळवणीमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायची आहे. मग ती झाडामध्ये आपल्याला ती जर सोडली ह्याच्यामध्ये ज्या भागामध्ये तुम्हाला प्रादुर्भाव दिसतो तिथं, तर आपल्याला ह्याचं व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करता येतं. पण हे ट्रायकोडर्माची जैविक बुरशी आपल्याला कधी द्यायची, वापसा कंडिशनला ज्यावेळेस शेती असते किंवा चांगली ओली शेती असते त्याच वेळेस आपल्याला त्या ह्याची ट्रायकोडर्माची बुरशी द्यायची. ह्याच्यानंतर रासायनिक सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये करता येतं. त्याच्यामध्ये कार्बनडायझिम पावडर एक ग्रॅम प्रति लिटर किंवा कार्बनडायझिम प्लस मँकोजेब पावडर जी आहे ही एक ग्रॅम प्रति लिटरमध्ये आळवणीमध्ये वापरू शकतात, किंवा टोबिकॉनॅझोल प्लस झायरम हे एक संयुक्त बुरशीनाशक आहे ही सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. मग ही साधारणपणे तीन ते चार ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपल्याला ते आळवणीमध्ये वापरता येते, किंवा नुसतं टोबिकॉनॅझोल सुद्धा आहे ते सुद्धा आपण साधारणपणे दोन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते तुम्ही आळवणीमध्ये वापरू शकता. तर हे अशा पद्धतीने जर आपण ह्याच्यामध्ये जर वेळेस लक्षणं बघून जर आपण त्याच्यामध्ये जैविक किंवा रासायनिक पद्धतीने ह्याचं जर व्यवस्थापन केलं तर हरभऱ्यामध्ये येणारा जो विल्ट किंवा मर रोग तर हा आपल्याला आटोक्यात आणता येऊ शकतो आणि शेतकरी बंधूंना ह्याच्यापासून जे नुकसान होणार आहे हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाळता येतं. जर आपण ह्या पद्धतीने हरभऱ्यामध्ये किंवा बाकीच्या सर्व पिकामधले कीट रोगाचं व्यवस्थापन कसं करायचं, जैविक असो, रासायनिक असो किंवा विषमुक्त असो, तर ह्याची आपण ह्या सर्व पिकांची रब्बीच्या किंवा वेगवेगळ्या पिकामध्ये आपण माहिती हे चालूच ठेवणार आहोत. तर आपण जर शेतकरी बंधू नवीन असला तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती आवडल्यास कॉमेंट करा आणि फॉरवर्डसुद्धा करा, कारण की आपल्याबरोबर आपल्या शेतकरी बंधूंना सुद्धा ह्याची माहिती गेली पाहिजे. तर ह्याच्यावर आपण व्यवस्थितरित्या उपाययोजना करून ह्या हरभऱ्यामधील जी वेगवेगळ्या मर आहेत त्याचं आपण व्यवस्थापन निश्चित करतात अशी मी तुम्हाला हे करतो रिकमेंडेशन किंवा शिफारशी असलेल्या, तर ह्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करावं. धन्यवाद.